सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी सर्वात मोठी खुशखबर आली आहे. सोन्या चांदीच्या किमती आकाशाला भिडल्या होत्या, पण त्यांना नियंत्रित आणण्यासाठी सरकारने घेतला एक अतिशय महत्त्वाचा निर्णय आणि त्याचाच परिणाम म्हणून आज सोन्या चांदीच्या बाजारात सर्वात मोठी उलथापालथ झाली आहे. मागील सात ते आठ दिवसापासून सोन्याचे दर हे प्रचंड वाढत होते, पण आज इतकी प्रचंड घट झाली आहे की जी पाहून संपूर्ण सराफा बाजारामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. हा सकाळपासूनच सराफा बाजारामध्ये ग्राहकांची गर्दी दिसून येत आहेत. अशी किती रुपयांनी भाव बदलले की ज्यामुळे सराफा बाजार माणसांच्या गर्दीने फुलून गेला आहे. सोने चांदीच्या भावांना हा लागलेला ब्रेक आहे, हा किती दिवस कंटिन्यू राहणार आहे, सरकारने काय निर्णय घेतला की आता लक्षपूर्वक जाणून घ्या. कारण की सोने चांदीच्या बाबतीत लोक संतापले होते. लोकांना वाटत होतं सोने चांदी काय आता लोकांच्या आवाक्यात राहिलेलं नाहीये, म्हणून लोक आता सोन्यावर बहिष्कार टाकू लागले होते, सोनं घ्यायचं नाही असे देखील काहींची भाषा होती. पण हा खेळ सोन्याने आता आता सरकारने सोनं नियंत्रित आणण्यासाठी महत्त्वाचा प्रयत्न केला आणि त्यामुळे मोठा फरक आज दिसला आहे. मग खरंच आजचा जो भाव आहे तो सर्वसामान्य माणसाला परवडेल इतका सोन्याचा भाव आजचा झाला आहे का? सर्व बाजारांमध्ये का इतका उंच वातावरण घसरलं आहे? नेमकं सत्य काय, म्हणजे सत्य परिस्थिती आजची काय आहे, म्हणजे सोने चांदीचे सत्य भाव आज काय आहेत? सोन्याचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याची आजचे दर काय आहेत? चांदीचे प्रति किलो आज काय दर आहे? किती रुपयांची घसरण झाली आहे? पाच वर्षातली सर्वात मोठी घसरण झाली असं म्हणत असताना हे खरं आहे का? आपण लगेच खरेदी करायला पाहिजे की थांबायला पाहिजे? ही खरेदीची वेळ आहे का? पहा, आज सोन्याच्या भावामध्ये जो बदल झाला आहे तो अतिशय वेगळ्या पद्धतीने आहे. पूर्वी सोनं थोडं थोडं वाढत होतं, पण आज अचानक असं काय झालं की ज्यामुळे सोन्याच्या भावात एक विक्रमी बदल पाहायला मिळाला? सगळेच लक्षपूर्वक समजून घ्या, अन्यथा तुमचं देखील नुकसान होऊ शकतात. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या बाबतीतले तीन महत्त्वाच्या बाबी पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला आज सोनं खरेदी करायचं का थांबायचे हे लगेच स्पष्ट होईल. भविष्यात सोनं खरेदी करण्यासाठी तुम्ही थांबायला पाहिजे पाहिजे की काय करायला पाहिजे? पुढे कोणाचं लग्न आहे, लग्नासाठी सोनं खरेदी करायचा दोन विचार करत असाल तर त्यासाठी सरकारने काय निर्णय घेतला? पहा, सगळं सविस्तर पहा, व्हिडिओमध्येच बंद करू नका, कारण की व्हिडिओमध्ये तुमचा फायदा होतील अशा दोन टिप्स व्हिडिओच्या शेवटी सांगण्यात आल्या आहेत. त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या, त्या महत्त्वाच्या सूचना जर तुम्ही ऐकल्या तर तुमचा हजारोंचा नाही लाखोंचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. सोन्याच्या किमतीत मोठी घट झाली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर होणारी घसरण आणि डॉलरच्या मजबूत स्थितीमुळे भारतात सोन्याचे दर खाली आले आहेत. ही सर्वात मोठी घसरण असून पाच वर्षातील ही सर्वात मोठी दिलासादायक बातमी आहे. मागील आठवड्यात दराने ऐतिहासिक उच्चांक गाठला होता, तो उच्चांक आता घसरला असून आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये आलेल्या मंदीचा हा परिणाम आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा, सध्या सोन्याच्या भावात जे बदल होत आहेत ते आजचे नाहीयेत. तुम्ही आता सोनं खरेदी करायचं की थांबायचं हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासाकडे पाहावं लागेल.
एकोणीसशे ब्याऐंशीचा काळ असाच आलेला होता. एकोणीसशे ब्याऐंशीच्या काळामध्ये सोन्याचे भाव असेच वाढले होते आणि अगदी उच्च स्तरावर पोहोचले होते. पण हे फक्त दोन महिने चालले आणि परत एकदा सोन्याचे भाव सरसकट खाली यांना पटले होते. आजही तसं होण्याची शक्यता आहे. सध्या वाढत्या तणावामुळे सोन्याला सुरक्षित गुंतवणूक म्हणून विकत घेतलं जातं, पण यासोबतच काही मूठभर मोठे व्यापारी सोन्याला वाढ देत आहेत, म्हणजे विकत घेऊन आणि नंतर विकून नफा प्रॉफिट कमवत आहेत. सोन्याच्या दरांमध्ये होणाऱ्या घसरणीसोबतच चांदीच्या दरातही मोठी घसरण झाली आहे. चांदीच्या किमतीत अनेक टक्क्यांनी घट झाली, चांदी स्वस्त झाली आहे. त्यामुळे नागरिकांसाठी ही आणखीन एक आनंदाची बातमी आहे. दिवाळीच्या काळात सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेले सोने चांदीचे दर आता स्वस्त झाले असून हजारो रुपयांची बचत नागरिकांची होणार आहे. चांदीचा दर नव्वद हजार रुपयांपर्यंत पोहोचलेला होता. ती चांदी आज जवळपास पंच्याण्णव हजार रुपयांपर्यंत आलेली आहे. म्हणजेच तब्बल पाच हजार रुपयांची घसरण चांदीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात फक्त तीन दिवसात झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, या घसरणीमुळे तुमच्या कुटुंबाची किती बचत होणार आहे? शासनाने घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? पुढे नक्की काय होणार? आजचे सोन्याचे भाव काय आहेत आणि पुढे किती राहणार? अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आपण वळतोय. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये आलेल्या मंदीचा परिणाम आणि देशांतर्गत बाजारपेठांवर होणारा परिणाम यामुळे सोन्याच्या दरांमध्ये मोठी घट झाली. मागील दोन दिवसांपूर्वी सोन्याचा दर आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये तीन टक्क्यांनी घसरले होते, परंतु आज सोन्याचा दर आणखीन सहा टक्क्यांनी घसरले. त्यामुळे पाच वर्षातील सर्वात मोठी घसरण असे देखील नोंदवण्यात आली आहे. दिवाळीच्या तोंडावर सोनं एक लाख एकतीस हजार रुपये तोळा दराने विकलं गेलं होतं, परंतु आता नागरिकांच्या खिशाला परवडणारा दर जाहीर करण्यात आला. सर्वसामान्य लोक देखील सोनं खरेदी करणार आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये झालेल्या बदलांमुळे हजारो रुपयांची म्हणजेच पाच वर्षातील सर्वात मोठी घसरण झाली आहे. या घसरणीचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला कोणत्या कॅरेटचे म्हणजे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोनं खरेदी करायचं आहे हे ठरवावं लागेल. सोन्याने ऐतिहासिक उच्चांक गाठला होता. दिवाळीत नागरिकांना मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करायचं होतं, परंतु दर वाढल्यामुळे सर्वसामान्यांची अडचण झाली. त्याचबरोबर दिवाळीनंतरही लोकांनी सोनं खरेदी करण्याची वाट बघितली. या दरांमध्ये होणाऱ्या चढ उताराचे कारण काय होते? हे कारण होते मोठे व्यापारी, त्यांनी कोट्यावधी रुपयांच्या सोन्याची खरेदी केलेली आहे. यामध्ये मुंबईचा सर्वात मोठा वाटा होता. मोठमोठ्या व्यापाऱ्यांनी सोनं खरेदी केलं होतं, परंतु सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं अवघड झालं होतं. आता हे दर घसरून असून सर्वसामान्यांना देखील सोनं खरेदी करणं सोपं होणार आहे. नरक चतुर्दशीला वाढलेला सोन्याचा दर एक लाख एकतीस हजार रुपये तोळा होता, परंतु आता नागरिकांच्या खिशाला परवडणारा दर जाहीर करण्यात आला. येणाऱ्या काळात सोन्याचा नेमका काय भाव असणार आहे? सोने आणि चांदीच्या भावामध्ये आज चांगलीच मोठी तफावत निर्माण झाली आहे. ज्या लोकांनी नव्वद हजार रुपयांवर चांदी विकत घेतली असेल त्यांना आजचा बाजार पंच्याण्णव हजारावर आहे. मागच्या महिन्यातच चांदी अठ्ठ्याण्णव हजार किलो होती. म्हणजे या मार्केटमध्ये काही लोक मोठ्या रकमावर विकत घेऊन स्वतःची फसवणूक करून तर नाही घेतले ना? सोन्याच्या भावामध्ये सात दिवसानंतर कशा पद्धतीने ब्रेक लागला हे समजून घेणं महत्त्वाचे आहे. दोन्ही प्रकारच्या गोष्टींमुळे सोन्याचे दर वाढत आहेत. मग आजचे ताजे सोन्याचे भाव काय आहेत? अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचे ताजे दर काय आहेत?
लगाम नसलेल्या घोड्यासारखं वाढणारं सोनं आता विकत घ्यायचं की आणखीन पंधरा ते वीस दिवस थांबायचं? दिवाळीनंतर सोन्याचे दर हळूहळू कमी व्हायला सुरुवात झाली. दिवाळीनंतर चार दिवसातच सोनं हे एक लाख तेवीस हजार तोळा झालं, तर चांदी एक लाख तीन हजार किलोपर्यंत घसरली. परत एकदा पुन्हा एकदा गेल्या काही दिवसांमध्ये उच्चांक गाठलेलं हे सोन्याचे दर आता चार ते पाच दिवसात हजारो रुपयांनी घसरायला सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जळगावच्या सराफा बाजारामध्ये देखील सोन्या चांदीच्या दरांमध्ये मोठा चढ उतार दिसून आला आहे. त्याचबरोबर मुंबई आणि पुण्यामध्ये देखील सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे शासनाने या संदर्भात सर्वात मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे सोने चांदीच्या दरात मोठी उलाढाल चालू झाली आणि अखेर सोने चांदीचे दर हजारो रुपयांनी स्वस्त झाले आहेत. नागरिकांची बचत मोठ्या प्रमाणात होणार आहे. आता ताजे भाव पाहण्याआधी आपण वीस सेकंदात हे एकदा जाणून घेऊ की हे भाव का नेमके वाढले होते, भाव वाढण्याचं कारण का होतं. कारण की ते जर समजलं तर भाव कधी वाढणार आहे आणि कधी कमी होणार आहे याचा अंदाज तुम्हाला एका क्षणात येणार आहे. कोणालाच विचारायची गरजच नाही, पण तुम्ही सोने चांदीचे तज्ज्ञ होऊन जाल. तसं बघितलं तर सोन्याचे दर हे कधीही वाढू शकतात. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये जसे बदल होतील तसे सोन्याच्या दरांमध्ये उलाढाल होत असते. यामागचं मुख्य कारण आहे पुरवठा आणि मागणी. जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सोन्याची मागणी वाढते आणि पुरवठा कमी होतो तेव्हा दर वाढतात. या उलट डॉलरचे मजबूतीकरण किंवा इतर सुरक्षित चलनांमध्ये गुंतवणूक वाढल्यास सोन्याची मागणी कमी होते आणि दर घसरतात. आज जी घसरण झाली आहे त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरील याच बदलांमुळे दुप्पट घट झाली आहे. सोनं स्वस्त झालं, पण हा सोन्याचा फुगा कधी फुटणार आणि दर आणखीन खाली येणार का? बघा मित्रांनो, आजकाल सोन्याचे रेट वाढायला आणखीन एक घटक कारणीभूत ठरतो, तो म्हणजे सोन्याचा बुडबुडा किंवा सोन्याचा फुगा. काही लोक म्हणजे मूठभर मोठे व्यापारी सोन्याचे दर वाढवण्याचं काम करतात. त्यांचा अंदाज कसा असतो, समजा वीस पंचवीस हजारांनी सोनं वाढायचं म्हणजे ते विकत घ्यायचं आणि वाढल्यानंतर मात्र विकायचं, म्हणजे त्यांचा नफा किंवा प्रॉफिट मिळवायचा. ते करोडो किलो सोनं विकत घेतात आणि मग आपल्यासारख्या सर्वसामान्यांनी लोकांनी तिथे भाव पोचल्यावर विकत घेतलं की ते नफा बुक करून निघून जातात. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये असाच एक मोठा फुगा तयार झालेला होता, जो फक्त दोन महिने टिकला. सोन्यामध्ये झालेली ही घसरण नागरिकांसाठी मोठी गुंतवणूक करण्याची संधी आहे की नाही? आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये झालेला मोठ्या उठ्या उलथापालथीमुळे सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं सोपं झालं आहे. महाराष्ट्रातील सराफा बाजारांमध्ये नागरिकांची गर्दी होते. सोन्याचे दर हे सर्वसामान्यांनी खरेदी करणे इतके झालेत. त्यामुळे जेव्हा सोन्याचे दर कमी झाले आहेत तेव्हा नागरिकांनी सोनं खरेदी करावे अशा सूचना तज्ज्ञांकडून दिल्या जात आहेत. ही घसरण नागरिकांच्या चेहऱ्यावरती आनंद घेऊन आलं आहेच, परंतु यामुळे नागरिकांचा मोठा फायदा देखील होणार आहे. लक्षात ठेवा, दर कधीही वाढू शकतात. अखेर सोन्याचे दर हजारो रुपयांनी घसरले असून मोठी बचत नागरिकांची आता होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या घसरणीमुळे तुमच्या कुटुंबाची किती बचत होणार आहे? शासनाने घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? पुढे नक्की काय होणार? आजचे सोन्याचे भाव काय आहेत आणि पुढे किती राहणार? अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आपण वळतोय. आता अठरा कॅरेट सोन्याचा भाव जर बघायला गेलं तर तुम्ही नऊ हजार नऊशे वीस म्हणजे एका ग्रामसाठी नऊ हजार नऊशे वीस अठरा कॅरेटसाठी आवश्यक असून जर एक तोळा म्हणजे दहा ग्राम घ्यायचं असेल तर अठरा कॅरेट सोनं हे नऊ हजार नऊशे वीस रुपये प्रति तोळ्याने विकले जात आहेत.
आता बावीस कॅरेट नव्याण्णव टक्के प्युअर सोनं जे आज मार्केटमध्ये विकले जात आहे एक लाख एकोणतीस हजार आठशे प्रति ग्रॅम, म्हणजेच चोवीस कॅरेट सोन्याचा जो दर आहे तो आज एक लाख एकोणतीस हजार आठशे रुपये आहे. म्हणजेच एका दृष्टीने हिशोब केला तर काल आणि आजच्या भावामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे रुपयाचा फरक जाणवत आहे. आता जे सोनं दागिन्यांसाठी सर्वाधिक वापरलं जातं ते म्हणजे बावीस कॅरेट, ज्याचा दर आहे एक लाख सत्तावीस हजार रुपये प्रति ग्रॅम, म्हणजे एका तोळ्यासाठी. आता हे खूप भाव आहेत किंवा होलसेल भाव आहेत. यामध्ये तुम्ही जर दागिने करायला गेलात तर बावीस कॅरेटचा दागिना तुम्हाला जर एका तोळ्याचा करायचा असेल तर तुम्हाला एक लाख सत्तावीस हजार रुपये लागणार नाहीत. तर यावर तुम्हाला तीन टक्के जी एस टी म्हणजे जवळपास चार हजार रुपयांच्या आसपास जी एस टी लागेल. आणि तुम्हाला याची जी मजुरी आहे ती मजुरी आपण एका ग्रामसाठी हजार रुपये पकडले तर दहा हजार मजुरी. तुमच्या दागिन्यांनुसार कमी जास्त होऊ शकतो. दहा ते पंधरा हजार मजुरी धरली तर जवळपास वीस हजार रुपये हे वरचे होतात आणि एक लाख सत्तावीस हजार हे तर साधारणपणे एक लाख बेचाळीस हजार जवळपास एका तोळाच्या दागिन्यासाठी तुम्हाला अंदाजेत लागू शकतात. आता सोन्याच्या भावामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे रुपयाची घसरण आज पाहायला मिळाली आहे. मग आता तुम्ही नेमकं काय करणार आहात? आज सोनं खरेदी करणार आहात, थांबणार आहात की काय करणार आहात? तुमच्या गावाकडे, तुमच्या तालुक्यात, तुमच्या ठिकाणी काय भाव सुरू आहेत नक्की कमेंट करून कळवा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.